Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर पोलीस ठाणे हद्दीत चिमुरडीसह एका विवाहितेचा मृतदेह विहिरीत आढळून आल्याने एकच खळबळ उडालेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पल्लवी संदीप बिन्नर व मुलगी ज्ञानेश्वरी असे मृत मायलेकीचे नाव आहे. पल्लवी ही शुक्रवारी दिनांक 24 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता घरात कुणालाही काही न सांगता मुलीला घेऊन घराबाहेर निघून गेली होती. तिचा सर्वत्र शोध घेऊनही ती कुठेही न सापडल्याने नातेवाईकांनी हरवल्याची तक्रार सिन्नर पोलिसात शनिवार दिनांक 25 जानेवारी रोजी दाखल केली होती. यानंतर आज दिनांक 27 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता वस्तीजवळच सुखदेव रामभाऊ सदगीर यांच्या विहिरीवर मुली धुणे धुण्यासाठी गेले असता त्यांना पल्लवीचा मृतदेह तरंगत असल्याचे दिसले. त्यानंतर परिसरातील ग्रामस्थांनी तात्काळ विहिरीकडे धाव घेतली. यानंतर सदर घटनेची माहिती पोलिसांना देण्यात आली. यावेळी पोलीस व अग्निशमन दलाच्या जवानांनी पल्लवीचा मृतदेह बाहेर काढला आहे. त्यानंतर ज्ञानेश्वरीच्याही मृतदेहाचा शोध घेऊन बाहेर काढत सिन्नर येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आला आहे. या घटनेमुळे वस्तीवरील वातावरण तणावग्रस्त बनले होते. या घटनेच्या पुढील तपास पोलीस करीत आहेत. दरम्यान या मायलेकीचा मृतदेह विहिरीत आढळून आल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी, सिन्नर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.